माझे नाव सुदेश. मी इयत्ता 10वीतील विद्यार्थी आहे. 10 वर्षांच्या या शिक्षणात मला समजले की आयुष्यात कोणता ना कोणता छंद असणे आणि तो जोपासणे खूप आवश्यक आहे. अभ्यास आणि काम या व्यतिरिक्त छंद ही अशी कृती आहे जी आपल्याला निखळ आणि निर्व्याज आनंद देऊन जाते. तो आनंद मला वाचनातून मिळत असल्याने वाचन हा माझा आवडता छंद आहे. सध्याचे वाचन हे ऑनलाईनसुद्धा शक्य आहे, परंतु खरेखुरे पुस्तक हातात घेऊन वाचनाची मजा काही औरच असते. शाळेतील ग्रंथालयात जाऊन किंवा पुस्तके विकत घेऊन मी तासनतास वाचनाची सवय लावून घेतलेली आहे. त्यामुळे ऑनलाईन वाचन आणि पुस्तकी पानांचे वाचन यातील फरक लगेच जाणवतो. माझ्या वडिलांना पुस्तक आणि वर्तमानपत्र वाचनाची भारी आवड होती. ते मला वर्तमानपत्र किंवा पुस्तके आणण्यासाठी पाठवत असत. तेव्हा तो प्रवासच खूप मजेशीर असायचा. त्या प्रवासातच अर्धे वर्तमानपत्र वाचून व्हायचे, तर कधी पुस्तक विकत घेतल्यास घरी कधी पोचतोय असं व्हायचं. लहानपणी दररोज ही सवय लागल्याने वाचनाची आवड देखील आपोआप निर्माण झाली असं म्हणता येईल. लहानपणी माझा स्वभाव काहीसा खोडकर आणि चिडका होता. त्या स्वभावाची जाणीव इतरांना व्हायची, परंतु मला त्याची जाणीव ही गोष्टीतील कथांमधून होऊ लागली. हळूहळू मी माझा स्वभाव बदलण्याचा निर्णय घेतला आणि आजही तो बदलतच आहे. परंतु एक आनंदी व्यक्तिमत्व बनवण्याचा माझा प्रयत्न वाचनाद्वारे चालूच आहे. शाळेत जाण्याअगोदर वर्तमानपत्रातील बोधकथा व सुविचार वाचणे, तसेच सुट्टीदिवशी साप्ताहिक, मासिक किंवा पुस्तके वाचणे अशा विविध प्रकारच्या वाचनाने जीवनाविषयी असलेला दृष्टिकोन विधायक होण्यास मदत झालेली आहे. शरीर व मन घडवू शकेल अशा सवयी लावून घेण्यास मदत झालेली आहे. मी सध्या प्रेरणादायी व गोष्टींची पुस्तके वाचत आहे. त्याशिवाय ऑनलाईन लेख वाचणे हे सुद्धा अधूनमधून चालूच असते. आत्तापर्यंत वाचलेल्या पुस्तकांपैकी अग्निपंख, प्रकाशवाटा, महानायक ही पुस्तके मला खूप आवडलेली आहेत. पंचतंत्रातील गोष्टीसुद्धा मला खूप आवडतात. त्यामधून जीवनाचे वास्तविक दर्शन घडण्यास मदत होते. नियमित वाचन केल्याने वास्तविक जीवनातील सजगता वाढलेली आहे. विचार आणि भावना नियंत्रणात येऊ लागलेल्या आहेत. बुद्धीचा विकास अगदी योग्य प्रकारे होऊ लागलेला आहे. विविध प्रकारचे जीवनविषयक ज्ञान मिळाल्याने आयुष्य जगणे हे अगदी सोपे बनलेले आहे. वाचनाचा छंद जडल्याने मला तरी जीवनाची योग्य दिशा प्राप्त झालेली आहे असे म्हणण्यास काही हरकत नाही.